येवला तालुका मेडिकल प्रॅक्टिशनर असोसिएशन व श्री जगदंबा देवस्थान ट्रस्ट कोटमगाव देवीचे यांच्या संयुक्त विद्यमानाने शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त घटी बसलेल्या भाविकांसाठी मोफत आरोग्य तपासणी व उपचार शिबिर आयोजित केले. नऊ दिवस रोज सकाळी आठ ते दहा ठिकाणी खोली नंबर दोन येथे विविध डॉक्टर्स आपली सेवा बजावणार आहेत. तेवीस सप्टेंबर डॉक्टर महेश्वर तगारे, अल डॉक्टर अलंकार गायके. चोवीस सप्टेंबर डॉक्टर अविनाश विंचू, डॉक्टर बद्री जाधव. पंचवीस सप्टेंबर डॉक्टर मनोज भांबारे, डॉक्टर कांचन भांबारे. सव्वीस सप्टेंबर डॉक्टर संगीता पटेल, अनंत खांगटे. सत्तावीस सप्टेंबर डॉक्टर चंद्रशेखर क्षत्रिय, डॉक्टर प्रतीक जाधव. अठ्ठावीस सप्टेंबर डॉक्टर रोहन पाटील, धनंजय काटे. एकोणतीस सप्टेंबर डॉक्टर तुषार साळुंके, डॉक्टर प्रियंका साळुंके. तीस सप्टेंबर डॉक्टर प्रणव बनमावत, डॉक्टर ज्ञानेश्वर धनगे. एक ऑक्टोबर डॉक्टर सुजित एलमामे, डॉ डॉक्टर राम खोकले आदी आपली सेवा मोफत देणार असल्याचे येवला तालुका मेडिकल प्रॅक्टिशनर असोसिएशन अध्यक्ष डॉक्टर चंद्रशेखर क्षत्रिय, डॉक्टर महेश्वर तगारे यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना अधिक माहिती दिली आहे. डी एस वन मराठी न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
साठी आपण मोफत अ, आरोग्य तपासणी व उपचार शिबिर त्या ठिकाणी आयोजित केलेले आहे. तरी सर्व भाविक भक्तांना विनंती आहे की नऊ दिवस सकाळी आठ ते दहा या वेळेत खोली नंबर दोन ठिकाणी आरोग्य सेवा उपलब्ध आहे.
सालाबादप्रमाणे याही वर्षी येवला तालुका मेडिकल असोसिए प्रॅक्टिशनर असोसिएशन व जगदंबा ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही इथं मोफत आरोग्य तपासणी शिबिर व त्याचबरोबर मोफत उपचार शिबिर आयोजित केलेलं आहे. ह्याही वर्षी सर्व आमचे डॉक्टर लोक यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि मनापासून इथं घटी बसणाऱ्या रुग्णांसाठी ते सेवा देतील.